मंडळी, आजकाल जे फोटो ट्रेंडमध्ये आहेत ना, जे ए सारखा प्लास्टिक फेक चेहरा तयार करतो किंवा चेहऱ्यावर फिल्टर लावून रिअलपेक्षा वेगळा लुक देतो, हे सगळं एका ए आय मॉडेलमुळे होत आहे. त्याआधी मंडळी, आमच्या मला Marathi Web Techला इथे फॉलो करा आणि हा नवीन रिशेअर आयकॉनवरती प्रेस करून आमचाही व्हिडिओ अल्गोरिदममध्ये आणा, जेणेकरून तुमच्यासारख्या टेकी फ्रेंडपर्यंत माझा व्हिडिओ सहजासहजी पोहोचेल. गुगल जेमिनी ए I model तुम्ही ऐकलं असेलच. त्या जिमनीमध्ये अजून एक वेरियंट ॲड झाला आहे आणि त्याचं नाव आहे नॅनो बनाना. हा सगळा चमत्कार हा नॅनो बनानाचाच आहे. नाव जरी याचं नॅनो बनाना असलं ना, तरी काम मात्र मंडळी याचं खूपच भारी आहे. साधंच सांगायचं झालं तर जिमनी हे त्याचं मोठं मॉडेल इंटरनेट क्लाउडवर चालायचं, पण नॅनो बनाना हे त्याचं छोटं आणि हलकं वेरियंट आहे. ते थेट तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या हातात आलं आहे. जिमनी नॅनो बनाना म्हणजे तुमच्या मोबाईलसाठी एक छोटा पण स्मार्ट मेंदूच, जे मेसेज समजून घेणं, फोटो एडिट करणं किंवा झटक्यात माहिती देणं, हे सगळं डायरेक्ट एका फोनवर आणि एका क्लिकवर काम करतं. फक्त याचं नाव नॅनो बनाना आहे, पण याचं काम मोठ्या मोठ्या फोटो एडिटर सॉफ्टवेअरला घरात बसवणार आहे. आमचे व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कंटेंटसाठी आमच्या Marathi Web Techला फॉलो करायला विसरू नका.